स्वाद शास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. घरामध्ये कार्यक्रम होता, त्यामध्ये पुरणपोळी बनवली होती, त्यातलं पुरण शिल्लक राहिलं होतं. म्हटलं चला आज तुमच्यासाठी छान अशी रेसिपी बनवूया. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल किती सुंदर झाली आहे. मी पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे. तूप छान गरम झालं की आपण त्यानंतर जे आपलं पुरण आहे ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट चवीची रेसिपी. अगदी तुम्ही पुरण जेव्हा बनवाल ना तर एक्स्ट्राचं पुरण बनवून अशा प्रकारे तुम्ही बनवाल बघा. त्यानंतर माझ्याकडे फ्रेश क्रीम होतं, ते मी टाकलं आहे. खूपच छान त्याने चव पण लागणार आहे, कारण माझं जे पुरण आहे त्यामध्ये मी गूळ आणि साखर दोन्ही पण टाकत असते. एक पेढा होता शिल्लक, तो पण टाकला, म्हणजे त्यांनी खूपच छान अशी चव येईल. म्हणलं चला शिल्लक राहिलेल्या वस्तूंपासून आज खूप छान भन्नाट चवीची रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींना आणली आहे. चला तर मग पटकन जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे आपण मंद गॅसवर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पुरण आणि जे आपण फ्रेश क्रीम टाकले ते खूप छान असं मेल्ट होईल, एकत्र होईल. हे बघा किती छान रंग आला आहे. त्यानंतर 5 मिनटासाठी मी मध्यम गॅसवर झाकून ठेवलं होतं. त्यानंतर बघू शकता आपण किती रंग सुंदर आला आहे पुरणाला अगदीच. कारण पुरण म्हटलं ना की सगळ्यांनाच आवडतं, पण तुम्ही जर अशा प्रकारे जर बनवलं ना तर खरंच खूपच सुंदर अप्रतिम असंच सुचलं. म्हटलं चला ट्राय तर करून बघूया होती का चांगली, पण खूप छान झाली आणि खूप आवडली सर्वांना. हे बघा अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे बनवताना ना जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे खाली तळाला लागणार नाही. <clears throat> Sorry, म्हणजे आपल्याला हलवताना पण व्यवस्थित हलवायला होईल. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर छान असं आपलं एकजीव झालं आहे. माझ्याकडे जो पेढ्याचा बॉक्स होता त्यामध्येच मी पेपर टाकला आहे आणि त्यामध्येच मी सेट करणार आहे. vadi बनवणार आहे मी इथे पुरणाची. तुम्ही कधी बघितली नसेल, खाल्ली नसेल अशी भन्नाट चवीची. छान असं आपण सेट केले. त्यानंतर मी जे आपलं कलिंगड असतं त्याच्या बिया त्याच्यावरनं टाकणार आहे. तुमच्याकडे तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत ते तुम्ही वापरू शकता. हे बघा अशा प्रकारे छान सेट करून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे जे भांडं आहे त्यामध्ये तुम्ही सेट करू शकता. हे बघा, मी छान असे कलिंगडाच्या बिया टाकल्या आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही टाकू शकता. छान सेट करून मी 1 तास थंड करून घेणार आहे आणि नंतर त्याच्या वड्या पाडणार आहे. एकदम अप्रतिम भन्नाट चवीची. हे बघा, 1 तासानंतर बघू शकता छान सेट झाली आहे. प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करते आहे. बघू शकता आपण. अगोदर कागद काढावा वाटला होता मला, पण नंतर म्हटलं नको, अशीच उलटी करून घ्यावी, नाहीतर त्याचे तुकडे होतील. हे बघा, अशा प्रकारे बघू शकता किती सुंदर रंग आला आहे. अगदी भन्नाट चवीची आणि एक नंबरच. खरं सांगू का, मी जेव्हा सर्वांना खायला दिली ना तर सर्वांना वाटले की आंबा barfi आहे. आणि त्यांचे जेव्हा सगळ्यांचं खाऊन झालं की नाही तेव्हा मी सांगितलं की जे पुरण शिल्लक राहिलं होतं त्याची बनवली आहे. कुणालाच खरं वाटलं नाही एवढी सुंदर, कारण पुरणच एकदम अप्रतिम चवीचं होतं आणि त्यामध्ये आपण फ्रेश क्रीम टाकलेलं, त्यामुळं तर एकदम छानच अगदी सॉफ्ट आपली barfi तयार झाली आहे. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे बघा, आणि एकदम मऊ लुसलुशीत. बघा किती सुंदर आतपर्यंत छान झाली आहे. तुम्हाला मी प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. चला तर मग पटकन लाईक करा. रेसिपी जरा जरी आवडली ना तर छानशी कमेंट करा. बघा किती सुंदर झाली आहे. आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि छानशी कमेंट करायची. कमेंट करायला आणि लाईक करायला पैसे लागत नाही. एवढी एकदम भन्नाट अप्रतिम अशी चवीची barfi किंवा vadi म्हणू शकतो आपण. तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे. बघा किती सुंदर झाली आहे. खायला तर एकदम अप्रतिम अशी चवीची. करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा, मी अगदी गॅरंटीने सांगते की घरातील मंडळी म्हणतील नेहमी कर, पुरण केल्यानंतर जास्त कर आणि त्याची vadi कर, एवढी अप्रतिम होते. बघा किती सुंदर झाली आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.